नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवरती Stich by jayshree. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता चप्पल स्टॅन्ड माझं फुल झालेलं आहे आणि काही चप्पलचे जोड हे मी खालीच ठेवलेले आहे. तर ते खाली ठेवल्यामुळे पसारा दिसतो आणि चांगलंही दिसत नाही, त्यामुळे आज आपण चप्पलचे स्टॅन्ड तयार करणार आहोत. तर ते कसे तयार करायचे ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, घरात आपले प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन जोड चप्पलचे असतात, मुलांचे शाळेचे शूज असतात, त्यामुळे चप्पल स्टँड फुल होऊन जातो आणि आपण दुसराही घेऊ शकत नाही, कारण ठेवण्यासाठीही पण भरपूर जागा लागते. तर आज आपण एकदम कमी वेळेत आणि कमी खर्चात, म्हणजे एक रुपयासुद्धा आपल्याला खर्च न करता हे चप्पलचं स्टँड बनवायचं आहे. तर मैत्रिणींनो, घरात आपल्याकडे अशा ओढण्या कोणाकडे नसतात, भरपूर साऱ्या ओढण्या आपल्या घरात असतात आणि आपले ड्रेस खराब होऊन गेल्यानंतर त्या आपण तशाच ठेवून देतो, तर त्यांचाही आपण वेगळा असा उपयोग करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्याकडे असलेली ओढणी किंवा तुमच्याकडे साडीचा तुकडा वगैरे जरी असेल त्यापासूनसुद्धा तुम्ही हे चप्पल स्टँड बनवू शकता. तर इथे मी एक ओढणी सिलेक्ट केलेली आहे आणि तिचाच आपल्याला आता चप्पलचं स्टँड बनवायचं आहे. जर तुमच्याकडं ओढणी वगैरे नसेल तर तुम्ही साडीचासुद्धा इथे उपयोग करू शकतात. तर अशा प्रकारे ओढणीच्याच मापाची आपल्याला साडी कापून घ्यायची आहे आणि तिचा इथे तुम्ही उपयोग करू शकता. तर मी इथे ही ओढणी घेतलेली आहे आणि तिची व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे व्यवस्थित डबल फोल्ड करत आहे, म्हणजे उंचीच्या साईजनुसार त्याची मी फोल्ड करून घेतलेली आहे. तर सगळीकडे ओढणीची व्यवस्थित डबल फोल्ड करून घ्यायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित ती अंथरून घ्यायची आहे, जेणे की ओढणीचे मागचे पुढचे पदर मागे पुढे न व्हायला नाही पाहिजे. तर असं एक हँगर घ्यायचं आहे, तुमच्याकडं जशा प्रकारचं असेल तुम्ही ते पण वापरू शकता. स्टीलचे जे हँगर असतात ते पण वापरू शकता आणि प्लॅस्टिकचे असेल तर तेही वापरू शकता. तर ओढणीचे दोन पदर आपण आता हँगरमध्ये घालून घेतलेले आहे आणि हँगर हा आपल्याला ओढणीच्या अगदी मधोमध ठेवायचा आहे. तर हे चप्पल स्टँड बनवण्यासाठी तुम्ही कोणतीही कितीही उंच बनवू शकता, तुम्हाला हवं तेवढं ते उंच तुम्ही बनवू शकता. तुमचा हात पुरेल ठेवण्यासाठी चप्पल इतकं उंच तुम्ही बनवू शकता. तर असे मी ही ओढणी इथे अंथरून घेतलेली आहे आणि ओढणीचे दोन वरचे पदर मी फोल्ड करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे आपण हँगर ठेवलेला आहे तिथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा इथे शिवू शकता. माझ्याकडे मशीन आहे म्हणून मी मशीनवरतीच याच्यावर शिलाई घालून घेतलेली आहे. तर आपली इथे शिलाई घालून झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ओढणीचे वरचे दोन पदर आहे ना ते आपल्याला हँगरच्या पाठीमागे टाकायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळी प्रोसेस करायची आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल.
खूप सुंदर असं आपलं हे ऑर्गनाईज तयार होणार आहे. तर आता आपल्याला इथे ओढणीवर चप्पल ठेवण्यासाठी व्यवस्थित मार्क करून घ्यायचे आहे आपल्या चप्पलच्या साईजनुसार. जर तुमच्याकडं पट्टी असेल तर तुम्ही पट्टीने मार्क करू शकता, नसेल तर अशा फोल्ड करू शकता. इथे कसलंही माप घ्यायची गरज नाही, कोणत्याही मेजरमेंटची सुद्धा इथे काहीही गरज नाही आहे. हातानेच अंदाजे आपलं चॉकने मार्क करून घ्यायचे. मार्क करताना सरळच करायचं आहे, तिरकस वगैरे आपल्याला करायचं नाही आहे, नाहीतर आपलं चप्पल स्टँड हे बिघडू शकतं. तर व्यवस्थित ओढणीची सारखी फोल्ड करून घ्यायची आहे दोन्ही पण बाजूने. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी चारही तीन ठिकाणी चॉकने मार्क केलेला आहे आणि आपल्याला तिच्यावरती स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर इथे ज्यांच्याकडे मशीन नाही आहे त्यांच्यासाठी मी इथे थोडंसं हाताने शिवून दाखवणार आहे आणि जर तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही शिलाई मशीनवरसुद्धा शिवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे पक्का दोरा घ्यायचा आहे आपल्याला, जेणे की आपलं चप्पलचं स्टँड उसवणार नाही. तर व्यवस्थित छोटे छोटे टाके घेऊन आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे आणि शिवल्यानंतर दोरा शेवटी गाठ मारून घ्यायचा आहे, जेणे की धागासुद्धा तिथला बाहेर निघणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत आपलं हे चप्पल स्टँड तयार होणार आहे. तर आता इथे आपण अजून शिलाई टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी मशीनवरती जिथे जिथे आपण मार्क केलं होतं तिथे मी शिलाई घालून घेतलेली आहे. तर तुम्हाला आता मी यामध्ये चप्पल कशी सेट करायची ते दाखवते. तर हे हँगर तुम्ही कुठेही दरवाजाच्या मागे तुम्हाला जिथे सोयीस्कर वाटेल तिथे अटकवू शकता आणि आपल्या चप्पल तिथे ठेवू शकता. तर मी ही इथे चप्पलचं स्टँड दरवाजाला अटकवलेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं आपलं हे चप्पल स्टँड तयार झालेलं आहे. कुणालाही वाटणार नाही की त्यामध्ये मी चप्पल ठेवलेली आहे. तर म्हणजे उघडून बघितल्याशिवाय कळत पण नाही की तिथे आपण चप्पल ठेवलेली आहे. अतिशय सुंदर असं आपलं हे चप्पल स्टँड दिसत आहे. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जे की मी नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लगेच दिसतील. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि छानशी कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर ओढणीला खाली गोंडे असल्यामुळे अजूनच छान लुक आलेला आहे आपल्या चप्पल स्टँडला. तुम्ही बघू शकता शूज पण ठेवलेले आहे, चप्पल पण ठेवलेले आहे आणि मुलाचे शाळेचे शूजसुद्धा मी इथे ठेवलेले आहे.
तर हे चप्पल जास्त वारंवार लागत नाही आणि मुलाचे शूज कमी झाले असल्यामुळे तो वापरत नाही, ते मला कुणाला तरी द्यायचे आहे. तर मग चप्पल पण ठेवलेले आहे आणि इथे शाळेचे शूज मी ठेवलेले आहे. तर तुम्हाला हा माझा चप्पल स्टँडचा आयडिया कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात हे मला नक्की कळवा, जेणे की मला समजेल माझा व्हिडिओ कुठ कुठपर्यंत पोचला आहे. आणि हे चप्पलचं स्टँड दरवाजा मागे जरी अडकवलं तरी दरवाजा आपल्याला उघडायला किंवा लावण्यासाठी काहीही प्रॉब्लेम नाही. आणि आपण जे दोन पदर ठेवले होते पाठीमागे ते पुढे टाकून घ्यायचे. जर तुमची चप्पल तुम्हाला वाटत असेल की दिसताय तर ते आपण जे दोन पदर ठेवलेले होते ओढणीचे ते पाठीमागून पुढे ओढून घ्यायचे आहे. तर कुणालाही कळणारसुद्धा नाही की तिथे आपण चप्पल ठेवलेली आहे. अतिशय सुंदर असं हे आपलं चप्पलचं स्टँड बनवून रेडी झालेलं आहे. तुम्हाला मी दरवाजा पण उघडून दाखवते. दरवाजा उघडायला काहीही प्रॉब्लेम नाही, लावायला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. यामुळे आपल्या खूप पैशाची सुद्धा बचत होते आणि आपल्या घरातील वेस्ट पडलेल्या कपड्याचा सुद्धा छान उपयोग होतो. तर तुम्हाला माझं हे चप्पल स्टँड कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा. तर चला भेटू आता आपण नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.